ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सोलापुरातील हुतात्मा चौक, जी सोलापूरची ओळख आहे, हुतात्माची शहर म्हणून जी ओळख आहे, त्या हुतात्मा चौकामध्ये आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं काश्मीरमध्ये होत असलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आणि त्यांना आदरांजली वाहण्याकरता आम्ही या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीनं या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहोत. आजच आत्ताच आम्ही त्यांचा जाहीर निषेध या ठिकाणी केलेला आहे. आपण गेले काही दिवस बघितलं तर अठ्ठ्याहत्तर दिवसामध्ये अठरा हल्ले जवळपास काश्मीरमध्ये त्या ठिकाणी जवानावर झालेले आहेत आणि निष्क्रिय गृहमंत्री ते फक्त बग्याची भूमिका घेत आहेत, जवानांचा बळी जात आहेत. जे जवान दिवस रात्र आपल्या गस्त घालतात, सीमेवर गस्त देतात, आपलं संरक्षण करतात, आज तेच सुरक्षित नसेल तर आपला देश सुरक्षित कुठून राहील? त्या निष्क्रिय गृहमंत्र्याचा ताबडतोब राजीनामा पंतप्रधानांनी घेतलं पाहिजे आणि त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली पाहिजे, असं आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी मागणी करतो. आणि येणाऱ्या काळात जर तसं झालं नाही, जवानाचं संरक्षण झालं नाही, काश्मीरचं संरक्षण झालं नाही, तिथल्या नागरिकांचं संरक्षण जर झाले नाही, तर शिवसेना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि शिवसेना शिवसेनेच्या स्टाईलने आम्ही त्या ठिकाणी उत्तर देऊ, एवढे या ठिकाणी आम्ही नमूद करतो.
हा रोल.
देशाच्या सीमेवर संरक्षण करणाऱ्या सेना दलातील अनेक सैनिकावर अतिरेक्यांचा हल्ला झाला. त्या निष्क्रिय केंद्र सरकार आणि निष्क्रिय गृहमंत्री असलेल्या देशाच्या पंतप्रधानाचा निषेध करण्यासाठी आम्ही या चार पुतळा हुतात्म्याच्या हुतात्मा स्मारकाजवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी केंद्र सरकारचा निषेध तर करतोच करतो, परंतु आगामी काळामध्ये जर अशाच पद्धतीने हल्ले होत असतील तर या सरकारला खाली घेतल्याशिवाय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष राहणार नाही. आणि आगामी काळामध्ये असंच जर होत असेल तर आम्ही सुद्धा या देश दे सैनिकांच्या बाजूने लढण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते सज्ज आहेत.
हा रोल भाई.
भारताचे बोलगेवडे प्रधानमंत्री म्हणाले की नोटबंदीनंतर देशात कुठेही हिंसाचार होणार नाही, परंतु सीमेवर सोडा नक्षलवाद्याकडे तीन एके सत्तेचाळीस काल सापडलेत आणि आपल्या सैनिकांचं रोज रक्त काश्मीरमध्ये सांडत आहे. तीनशे सत्तर झालं, अमुक झालं, तमुक झालं, परंतु सैनिक ज्या देशात सुरक्षित नाही तिथं नागरिक काय असणार, हा आमचा सवाल आहे. जी ट्वेंटी झाल्यानंतर ना जेव्हा काश्मीरमध्ये चकमक झाली, मोठमोठे अधिकारी तिथं शहीद झाले, तर हे प्रधानमंत्री स्वतःवर फुलं टाकून घेत होते. अशा प्रधानमंत्र्याकडून काही अपेक्षा नाही. माझ्या भारतातल्या तमाम सोलापुरातल्या जनतेला देखील आव्हान आहे, सोलापुरातली सत्ता तर उलटवली, परंतु जोपर्यंत देशातला हा असला बोलगेवडा प्रधानमंत्री आपण घालवत नाही तोपर्यंत सैनिकांचे प्राण सुरक्षित राहणार नाही व नागरिकांचे देखील प्राण सुरक्षित राहणार नाही. आणि शिवसेना आज रस्त्यावर उतरले या गोष्टीचा निषेध करण्यासाठी. आज ते तथाकथित भक्त कुठे गेले जय श्रीराम म्हणणारे, त्यांच्या तोंडात श्रीराम आहे परंतु आमच्या मनात श्रीराम आहे. त्यामुळं आम्ही श्रीरामाचं नाव घेऊन आम्ही जेव्हा आम्ही तलवारी किंवा बंदुका घेऊन आम्ही सीमेवर जाण्यासाठी सुद्धा शिवसेना घाबरणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.